राष्ट्रसंत आचार्य परमपूज्य आनंद ऋषीजी महाराज यांच्या पुण्यस्मृती दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिराच्या आयोजनाप्रसंगी आमदार संग्राम जगताप यांनी भेट दिली आहे. राष्ट्रसंत आचार्य परमपूज्य आनंद ऋषीजी मसा यांच्या पुण्यस्मरणा दिनानिमित्त आयोजित भव्य रक्तदान शिबिरास आमदार संग्राम जगताप यांची भेट. आनंद ऋषीजी महाराजांनी समाजात धर्म, सत्य, श्रद्धा, मानवतेचे मूल्य रुजविण्याचे काम केले आहे. राष्ट्रसंत आचार्य परमपूज्य आनंद ऋषीजी महाराज यांच्या पुण्यस्मृती दिनानिमित्त भाविक भक्त दर्शन घेण्यासाठी आपल्या शहरामध्ये येत असतात. यावेळी युवक, युवती, महिला, नागरिक हे मोठ्या संख्येने रक्तदान शिबिरामध्ये भाग घेत असतात.